नमस्कार, मी Purvi Bhave. Aakashwani झकासवाणीच्या या झकास एपिसोडमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये मी पिंगा घालणार आहे. अं, नाही, I mean घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परस. नाही नाही नाही, एक एक मिनिट एक मिनिट. पिंगा क नाही, मी मी खूप कन्फ्यूज झाली आहे. ॲक्च्युली माझ्या डोक्यात काहीतरी वेगळंच पिंगा घालतंय. काय झालंय ना, सध्या पिंगा इतका फेमस झालाय ना, इतका फेमस झालाय की मला पिंग्याशिवाय दुसरं काही सुचतच नाहीये आणि मला खात्री आहे की तुमची सुद्धा तशीच अवस्था झाली आहे. आणि म्हणूनच आज या स्टुडिओमध्ये येणार आहे पिंगा फेम वैशाली भैसने माडे.
हे लटपट लटपट कमर दामिनी अधर रागिनी हो हो हां लटपट लटपट.
नमस्कार वैशाली, तुझं खूप खूप स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमामध्ये. Please take a seat. Thank you. Vaishali, तू आज या कार्यक्रमात आलीस म्हणून खरोखरच आम्हाला खूप आनंद झाला आहे. जिचा आवाज आपण सातत्याने ऐकत असतो वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातनं, जिचा आवाज आपण पिंगा या गाण्याच्या माध्यमातनं ऐकलेला आहे आणि जिच्या आवाजावरती प्रियांका चोप्रा आणि दीपिका पादुकोण थिरकलेल्या आहेत, अशी ही मराठमोळी वैशाली आज या स्टुडिओमध्ये आलेली आहे आणि तिच्याशी गप्पा मारण्याची ही संधी आपण खरोखरच सोडायला नको. चला तर मग गप्पांना आपण सुरुवात करूया. वैशाली, तुझा साधारणपणे गेल्या पाच ते सात वर्षातला प्रवास सगळ्यांनी पाहिलेला आहे, पण त्याआधी तुझा प्रवास कसा सुरू झाला याबद्दल आम्हाला खूप उत्सुकता आहे. मुळात लहानपणी कसं वातावरण होतं घरामध्ये आणि गाण्याची तेव्हाच कुठेतरी चाहूल लागली होती का?
माझ्या आयुष्यामध्ये मी कुठे जन्माला यावं, माझ्या आयुष्यामध्ये गाणं कसं यावं किंवा हे म्हणतो ना की ह्या ही कला माझ्यात कशी निपजावी हे हे मी ठरवलं नाही.
हम्म.
आणि लहानपणापासून गाण्याची आवड होती ती, म्हणजे आत्म्यापासनं मुरलेली म्हणतो ना, आत्म्यात मुरलेलं गाणं होतं.
हां. हम्म, हम्म.
आवड होती, पण घरी घरी माझी सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे की माझी घरची परिस्थिती अत्यंत अत्यंत हलाखीची असल्यामुळे तसं शास्त्रीय गाणं शिकता आलं नाही किंवा एज्युकेशन पण दहावीपर्यंत केलं.
हम्म.
आणि अशा अशा परिस्थितीमध्ये एक खूप कठीण असतं की ज्या ज्या फॅमिलीमध्ये त्यांचं घर चालवणंच त्यांच्यासाठी हा मोठा प्रश्न असतो, अशा परिस्थितीमध्ये गाण्याची साधना करणं किती कठीण असेल हे आपण याची कल्पना आत्ता मला येते.
नाही घेता आलं अर्थात.
अमरावतीमध्ये जेव्हा आले छोटे मोठे कार्यक्रम करायला, तेव्हा घरची परिस्थिती माहीत असल्यामुळे आपल्या कार्यक्रमामध्ये वैशाली गावी यासाठी तिला काय छोट्या छोट्या गोष्टींची मदत करता येईल, अशा अनेक लोकांनी मला मदत केली.
हं. बरोबर.
आणि म्हणतो ना, if there is a wish there is a way. जशी जशी परिस्थिती जशी जशी शिकवत गेली, जसं जसं परिस्थितीला तोंड देणं शिकले, त्याच्यामुळे ती आपोआप हिंमत पण वाढत गेली. शिक्षण फक्त करू शकले, पण गाण्याचं जे प्रॉपर ट्रेनिंग पाहिजे, जे हल्ली प्रत्येक घराण्याची गायक मंडळी घेत असतात.
हं.
माझ्यासारखी गावकुसातनं आलेली लोकं आहेत, त्यांना चॅनलसारखं माध्यम मिळालं आणि इतक्या दूरपर्यंत लोकांपर्यंत नाही.
हं. पण मग पण मग चॅनल हाच गुरु आहे का?
त्याच्या पुढे एक स्टोरी आहे की मी सारेगम चं स्टेज जिंकल्यावर एक दिवशी सु सुरेश वाडकर यांच्याशी माझी भेट झाली.
हां. हं. वाह! हं.
त्यांना असाच शब्द टाकला की सुरेशजी, मला गाणं येत नाही, मी ऐकून ऐकून शिकले आतापर्यंत, ऐकून ऐकून गाते, मला तुमच्याकडनं शिकायची इच्छा आहे, तुम्ही मला शिकवणार का?
<chuckles> हं, हं. म्हणजे खरं तर अ, सगळ्या दुनियेला विद्यार्थी दशा पूर्ण केल्यानंतर यश मिळतं. इथे परिस्थिती उलटी आहे, यश मिळाल्यानंतर गुरु मिळाला, अशी उलटी अ, स्टोरी आहे.
एक्झॅक्टली. <laughs> आणि त्या क्षणाला सुरेशजींनी सांगितलं की उद्या सकाळी नऊ वाजता माझ्याकडे ये गाणं शिकायला.
पण खरोखरच इंटरेस्टिंग आहे. क्या बात है! क्या बात है!
That was the काय म्हणतो आपण happiest moment of my life.
Turning point, happiest moment. हं, हां.
नंतर चार वर्ष पाच वर्ष साधना त्यांच्याकडे अजूनही चालूच आहे.
सुरूच आहे. मग ह्या प्रवासामध्ये गाण्यामध्ये करियर करायचंय किंवा अगदी मी रिएलिटी शो पर्यंतचा प्रवास कसा काय झाला? कारण करियर करायचं म्हणून होत नाही.
किसी के लाइफ में कोई चीज़ अगर होनी होती है, वो घूम फिर के उसके लाइफ में आ ही जाती है, असं म्हणतो ना की असं असं काहीसं ते माझ्या आयुष्यामध्ये घडलं, अनेक वेळा घडलं.
हं, हं. घडलं. हं, हं.
आणि मी ज्या गोष्टी अपेक्षाच केल्या नाही अशा अशा काही गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडल्या की आय मी कधी मला असं वाटलं नाही की मी अमरावती शहर सोडून इथे मुंबईला येईल.
हं. हां. मुंबईला आहे. हं, हं.
ज्याही कार्यक्रमामध्ये मी भाग घ्यायचे, जिथेही मी गायला जायचे, एक प्रत्येकाकडनं अशी साद मिळायची गाण्याची की तुझं गाणं काळजाला भिड भिडतं.
हं, हं, हं. हं.
तशी मी प्रत्येक वेळी मला जे बेस्ट येतं, मला मी मला हे माहीत नव्हतं की मी कितपत चांगलं गाते, पण मला जेवढं येते तेवढं मी हंड्रेड पर्सेंट गाण्याचा प्रयत्न करते, असं माझं ते नेहमी असायचं.
हं. बरोबर.
आणि कॉलेजातल्या फंक्शनमध्ये मी नॅशनलला सेकंड होते, यूथ फेस्टिवलला मी एक वर्षी नॅशनलपर्यंत गेले.
बरं, यूथ फेस्टिव्हलला. हं, हं.
अचानक ट्विस्ट आला की मी मुंबईमध्ये आले आणि मुंबईमध्ये आल्यानंतर दोन तीन वर्ष म्हणजे अशीच गेली, कुठेतरी काहीतरी कामं शोधली, छोटी मोठी कामं केली, छोट्या मोठ्या ऑर्केस्ट्रांमध्ये गायले.
अच्छा. हं, हं.
सारेगमपमध्ये असा अचानक नंबर लागला आणि प्रत्येक वेळी तसा हा पण एक विषय तिथे पण त्यांनी पाठ सोडली नाही की I haven't learn, I am not learn singer from, but मला असं जरी बिंबवल्या गेलं तरी मला माहिती होतं की मी काय आहे.
हां. हां, हां, हां. हां.
तुम्हाला जेव्हा एखादा समोरचा माणूस तुम्हाला सांगत असतो की तुम तुम्ही असे आहात, तुम्ही तसे आहात, तुम्हाला हे येत नाही, तुम्ही हे करूच शकत नाही, हे जेव्हा म्हणतं ना तेव्हा ती खरी त्याच्यातनं जिद्द निर्माण व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
हं. ह्याच्यामध्ये त्या रियालिटी शोपर्यंत कुठेतरी येऊन तिथेच मग करिअर करायचं आहे हे घडतच गेलं आपोआप, म्हणजे ऑर्केस्ट्रा वगैरे या सगळ्यानंतर.
हो, हे घडत गेलं. त्यातनं एक छोटासा चान्स मिळाला, सिलेक्टेड सिलेक्ट झाले, डे बाय डे मी जिंकत गेले.
हं, हं.
त्या जिंकण्याचा जो तो पिरियड असतो तो म्हणजे एक साधारण वर्षभराचा काळ सारेगमचा असतो.
हं.
म्हणजे जो जे काही रियालिटी शोज असतात त्यांचा एक किमान वर्षभराचा काळ असतो. पण मला काय येतं काय नाही ह्या गोष्टींमी मध्ये कधी पडलेच नाही. फक्त मला हे करायचं आहे, ही हा जॉब मला दिलेला आहे, हे गाणं मला दिलेलं आहे, ते गाणं तंतोतंत शंभर टक्के मेहनतीने आत्म्यापासून करण्याचा मी कायम प्रयत्न केला आणि म्हणून मी जिंकले.
हं. हे जे तुझं स्ट्रगल चालू होतं त्या दरम्यान लग्नाचा तुझा ऑलरेडी झालेला होता ना हा सगळा प्रवास, तर हे सहसा आपल्या फील्डमध्ये असं म्हणलं जातं की आपण आधी सगळं करिअर करून घ्यावं आणि मग लग्न करावं, आणि अशाच पद्धतीचा एक पायंडा कुठेतरी पाडून ठेवण्यात आलेला आहे.
येस.
कारण दोन्ही गोष्टींचा बॅलन्स साधणं म्हणा किंवा त्याच्यानंतर असलेली म्हणजे एक आपल्याकडे जी एक ट्रेडिशनल मेंटॅलिटी असते की
सी कसं असतं ना की प्रत्येकाचा हा पर्सनल विषय आहे की त्यांनी करिअर करून लग्न करावं, लग्न करून करिअर करावं, हा प्रत्येकाच्या स्वातंत्र्याचा विषय आहे.
हं. हं, हं. हं.
माझ्या माझ्या बाबतीत कदाचित ते थोडंसं वेगळं घडलं की मला ह्या म्हणजे आधी इथे आले, नंतर मग लग नंतर मी माझं करिअर घडलं, नंतर मला मला मुलगी झाल्यानंतरही सारेगममध्ये असताना मला चार चार महिने माझी मुलगी माझ्या पोटामध्ये होती, तर तसं करून मी सारेगम केलं.
बरोबर आहे. हं. बरोबर.
नंतर नंतर मी नंतर सारेगम हिंदीमध्ये जायचा चान्स मिळाला, तेव्हा ती अगदी आठ दिवसाची मुलगी माझ्या हातात घेऊन मी सारेगमला जायचे.
हां. हं.
That was त्या गोष्टीला ना करायला एक म्हणतो ना ती शक्ती आणि मेहनत लागते.
बरोबर आहे. तरी सुद्धा या प्रवासामध्ये तुझ्या सगळ्याच बाबतीमध्ये म्हणजे घरचे जवळचे लोक यांचा तुला कसा फायदा किंवा मदत झाली?
मला मला खूप लोकांचा फायदा झाला माझ्या करिअरमध्ये, माझ्या स्पेशली माझ्या मित्रांचा, माझे जे माझे चार पाच मित्रांचा जो ग्रुप आहे तो प्रत्येक वेळा माझ्या करिअर करिअरमध्ये म्हणा की एक असतो ना, आपण या क्षेत्रातमध्ये असं आहे की सगळे जेवढे म्हणतो ना एक चढताना खूप लोकं भेटतात, उतरताना उतरताना आपल्याबरोबर कोणी नसतं.
हं. कोणी नसतं आपल्याबरोबर.
मग हे झाल्यानंतर मी माझ्यावर अशी पण परिस्थिती आली एक वेळेस की मी जेव्हा मला जेव्हा उतरावं लागत होतं, मी थोडं उतरणीच्या पायरीवर होते, तेव्हा मला माझी लोकं कुणीही माझ्यासोबत नव्हती.
हं, हं, हं. हां. हं.
तेव्हा मला असं जे ज्यांना मला वाटत होतं की ज्यांनी माझ्या पाठीशी उभं राहावं, ज्यांनी मला साथ द्यावी, अशा कुठल्याही व्यक्तीने, माझ्या जवळच्या व्यक्तीने मला साथ दिली नाही.
हं.
साथ दिली ती फक्त माझ्या मित्रांनी. माझे मित्र मित्र माझ्या मैत्रिणी अनेक माझ्या अनेक वेळा माझ्या पाठीशी उभी होते.
हं. हं. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेली आहे गायिका वैशाली भैसणे माडे. सुरांची जादू आता होऊन जाऊ देत. वैशाली, आम्हाला एखादं गाणं ऐकव ना.
लेके आई हूँ मैं इश्क चा नजराना, जानू पलकों से मैं को छलकाना, मैं हूँ फितूरी, दोनों आंखों से बांधूंगी ताना बाना, तेरा दिल ये भरेगा जुर्माना, मैं हूँ फितूरी. दूं मैं चाहत राहत थोड़ी सी, पल दो पल सोहबत थोड़ी सी, फिसला तू नीयत थोड़ी सी, लेके आई हूँ मैं इश्क चा नजराना, जानू पलकों से मैं को छलकाना, मैं हूँ फितूरी.
वा. मुंबईमध्ये आल्यानंतर सुरुवातीचे दिवस काही हलाखीचे होते हे तू सांगितलंस, पण त्याचबरोबर जोपर्यंत तो चमत्कार घडला नव्हता ओव्हरनाईट स्टार होण्याचा सारेगमपचा, तेव्हा तू ऑलरेडी गायला सुरुवात केलेली होतीस ठिकठिकाणी, पण तेव्हा असं जेव्हा व्हायचं की अरे अपयश आलंय आत्ता, थोडंसं हवं ते मिळत नाही, असे प्रसंग नक्कीच आले असतील, मग तेव्हा काय घडायचं?
रियालिटी शोजमधनं जसा मला लिफ्ट मिळाली, एक चांगली लिफ्ट मिळाली की जागतिक स्टेजवर मला गायला मिळालं आणि ही खूप मोठी संधी असते.
हां,
मला असं वाटतं की ज्याच्या आयुष्यात ही असते तो फार फार लकी माणूस असावा, ज्याला ती तितक्या सक्सेसफुली ती ग्रॅब करता येते. आणि माझ्या मी मला कसं होतं की मला एकतर एकदम एज थोडंसं फार मॅच्युरिटी तेवढी त्यावेळेला नव्हती, त्याच्यामुळे जेव्हा मी गायचे तिकडे, जेव्हा मी असायचे तेव्हा काय चाललंय सभोवताली ते कळेपर्यंत सगळं संपून गेलं.
बरोबर आहे.
त्या पिरियडमध्ये म्हणतो ना, जेवढी जेवढी अशी वरती जेवढ्या स्पीडनी गेले होते तीन वर्षात, तेवढ्या स्पीडनी हळूहळू हळूहळू हळू शोज चालू होते, सगळं वेल मेंटेन होतं.
हं.
But somewhere that feeling was there की मला अजून काहीतरी करायचं आहे, अजून ह्याच्या पलीकडे जाऊन करायचं आहे.
काहीतरी हां, हां, हां. हं. हं.
आणि म्हणतो ना, असा एक वाट त्या गोष्टींना मिळत गेली. आणि सरां संजयजींचा एक दिवशी फोन आला की आपल्याला गाणं करायचं आहे.
हां.
He always speaks Marathi with me, की तू येतेस का?
हं, हं, हं. हां.
म्हणजे सारेगममध्ये असताना ते मला फोन, त्यांचा एक दिवशी फोन आला की ये आपण करूया गाणं.
हं. हं. या मुद्द्यावरती तर आपण येणारच आहोत, पण अशा वेळेला marathi आणि हिंदी दोन्हीची आपण विजेती ठरलो, ह्याचं फिलिंग कसं होतं? कारण हे मला वाटतं फक्त कोणाच्याच वाट्याला नाही आलेलं.
जवळपास कोणीच नाही.
You are the only one.
Yes.
So
प्रत्येक अ, ठिकाणावरनं मला जो सपोर्ट मिळाला त्या सपोर्टमुळे मी जिंकले.
हं.
माझं फक्त काय होतं की त्या सपोर्टनी जे मला धैर्य मिळालं, हिंमत मिळाली, करण्याची म्हणतो ना एक ताकद मिळाली, गाणं शिकायची, गाणं करायची, गाणं गायची, एवढ्या सगळ्या संकटांना असं काखेमध्ये घेऊन आपलं गाणं सादर करायची हिंमत मला सगळ्या जगभरातल्या लोकांनी त्यावेळी दिली.
हं, हं. वाह!
आणि म्हणून मी जे काय करू शकले, it is all because of my music lovers, ज्यांनी मला भरभरून प्रेम केले आयुष्यात.
प्रेम दिलं. खरं आहे. पण ह्याच्यामध्ये पहिलं चित्रपटात गाण्याची पहिली संधी तुला कोणाकडे मिळाली?
माझा पहिला कमर्शियल ब्रेक म्हणजे अ, कुलवधू.
हं.
कुलवधू नावाचं एक टायटल सॉन्ग मी गायले होते, जे मी अ, जिंकल्यानंतर ते महाराष्ट्रात इतकं फेमस झालं की मला कुलवधू अजूनही सगळ्यांकडे, ग गावाकडे लग्नामध्ये मुलगी निघाली की चालले मी कुलवधू हे गाणं अगदी लागतंच म्हणजे अट्टहासाने.
हां. हो, हो. अजूनही सगळ्यांच्या लक्षात आहे. हं, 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 हं. ती सुरुवात होती आणि त्याच्यानंतर खूप काय काय वेगवेगळ्या पद्धतीच्या मालिकांची टायटल सॉन्ग्स असू देत किंवा प्रायव्हेट अल्बम्स असू देत किंवा marathi चित्रपटांसाठी गाणं असू देत, टप्प्याटप्प्याने तू सातत्याने पुढे जात राहिलीस. तर तो अनुभव कसा होता आणि ते करत असताना कुठेतरी हे आपल्याला नक्की करायचं आणि हे आपल्याला करायचं नाहीये, म्हणजे असं चूझी राहण्याकडे तुझा कल होता का?
ऑफकोर्स, पहिलं जसं पहिलं गाणं, पहिलं रेकॉर्डिंग, पहिला म्युझिक डायरेक्टर, पहिला पाऊस जसं म्हणतो आपण आयुष्यामध्ये, तसं माझं तो एक पहिला ब्रेक झाल्यानंतर मला अनेक वेळा अनेक गाणी मिळत राहिली.
हं. हं. <chuckles>
पण मी माझा स्वतःचा सोल राखून माझ्या बुद्धीला जितपत पटेल तिथपर्यंत काम मी चांगल्या पद्धतीनं मला जे जे कामं मिळत राहिली ती ती कामं मी नक्कीच केली.
हं. कुठल्या मालिकांची किंवा चित्रपटांची अशी काही गाणी आहेत का जी तुला खूप असं वाटतं की माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती किंवा ती अविस्मरणीय आहे?
फार अशी सुंदर गाणी माझ्या वाट्याला आली नाहीत की मी जिंकले, एवढा मोठा प्लॅटफॉर्म जिंकले किंवा त्याच्यानंतर काम माझं सुरू होतं.
हं, हं, हं.
मी छोट्या मोठ्या
पण तुला असं वाटतं का की हा प्रॉब्लेम आहे थोडासा रियालिटी शोच्या बाबतीत की तुम्ही गाता खूप सुरुवातीला, पण ते एका पद्धतीने तुम्ही एक व्हर्जन गात असता आधीच्या गाण्यांचं. तुझ्या बाबतीमध्ये तू तुझा प्रवास घडवलास, पण तो सगळ्यांच्याच बाबतीत घडतो असं नाही. म्हणजे एक अ, केवळ शोमध्ये गाणारे सिंगर मिळतात आणि त्यांना नव्या गाण्याची संधी खूप कमी वेळा मिळते, असं तुला वाटत नाही का या सिस्टीमच्या बाबतीत?
करेक्ट आहे. नाही, मला असं वाटत नाही. मला कोणी बोलवलं नाही यात मा माझा काही दोष नाही आणि त्याची त्याची इच्छा असेल तर मला बोलवेल ना.
बरोबर.
किंवा रियालिटी शोजच्या सिंगरची गोष्ट जर निघाली तर एखाद्या म्युझिक डिरेक्टरला किंवा एखाद्या प्रोड्युसरला ते वाटलं पाहिजे ना की ह्या गायकाकडनं आपण गाऊन घेतलं पाहिजे.
हं.
त्याला जर वाटलं नाही यात तुमचाही दोष नाही आणि त्या तो त्याच्या स्वातंत्र्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वाईट वाटण्याची काहीच गरज नाही.
बरोबर, बरोबर. हां.
तुम्ही तुमचा तुमच्या मार्गावर चालत राहिलं पाहिजे.
हं.
तुम्हाला कोणी बोलवो अथवा नाही बोलवो.
म्हणजे थोडक्यात अ, म्हणजे रियालिटी शो जिंकल्यानंतर सुद्धा प्रत्येक गायकाला एक नवा प्रवास, एक नवा स्ट्रगल स्वतःची आयडेंटिटी क्रिएट करण्यासाठी करणं गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. का की रियालिटी शोज त्याला एका फेजमध्ये आणून ठेवतात की आत्ता इथे आम्ही तुला बसवलंय, ह्याच्या पुढचा जो प्रवास आहे, you will have to create your history.
हं. हं.
त्याच्यामध्ये काय असतं की जेव्हा तो त्या शोजमध्ये असतो तेव्हा त्याला स्वतःसाठी काहीच करायचं नसतं, पण जेव्हा तो स्वतःच्या एका प्लॅटफॉर्मवर उतरतो तिथून त्याला त्याचं एक मॅनेजमेंट त्याला बनवायला लागतं की त्याला त्याला स्वतःचं ते जे यश असतं ते यश त्याला चिरंतन टिकवण्यासाठी अनेक गोष्टींची गरज असते.
बरोबर. हं. हं.
तर ह्या ह्या गोष्टी अनेक लोकांना साध्य होतात, काही लोकांना साध्य होत नाहीत. पण मला नाही वाटत त्याच्या त्याच्याशी गाण्याचा किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा काही संबंध आहे.
काही संबंध नाही. बरोबर आहे.
नाही नाही.
पण या सगळ्या दरम्यान श्रीधर फडकेंचा मनमोहिरे हा एक अत्यंत अविस्मरणीय अल्बम तू केलास आणि अ, मला वाटतं ही खूप एक ऑनरेबल गोष्ट आहे. तर तुझ्या भावना त्या संदर्भात काय होत्या?
मी श्रीधरजींबरोबर मला खूप खूप मज्जा आली काम करायला. एकदम कम्फर्ट लेवल त्यांच्याबरोबर माझी खूप चांगली होती.
हं.
एक दोनदा त्यांच्याकडे जाऊन रिहर्सल केली.
हं.
मग ह्या काळामध्ये माझे अल्बम्स बरेच आले. कृष्ण वेधिले आला, भरारी नावाचा अल्बम आला, असे अल अनेक अल्बम्स.
हां.
आत्तापर्यंत अल्बमची संख्या सा साधारण ऐंशीच्या घरात आहे. मी ऐंशी एक अल्बम्सला गायले आणि किमान एक पन्नास फिल्म्सला गायले.
बरोबर. हां.
बट आयडेंटिटी हवी असते प्रत्येकाला.
अगदी खरं आहे.
मागच्या एका वर्षामध्ये मी एक वाघी नावाचा सिनेमा केला होता.
हं.
त्याच्यामध्ये माझं एक गाणं होतं, त्याला म्हणजे म्हणतो ना सरकार दरा दरबारी मला त्याचं एक नॉमिनेशन पण होतं स्टेट गव्हर्नमेंटचं आणि अवॉर्ड पण एका त्याच फिल्मला एक अवॉर्ड पण मिळाला.
हं, हं. हं.
पण म्हणतो ना त्याच्या marathi सिनेमांचा हाच एक थोडासा प्रॉब्लेम आहे की कोणत्या गाण्याला अवॉर्ड मिळतो तो सिनेमा लोकांना माहीत नसतो.
खरं आहे.
<laughs> हा हा थोडासा प्रमोशन किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा कदाचित भाग आहे.
भाग आहे.
पण ते गाणं अत्यंत सुंदर गाणं होतं. चार ओळी मी नक्की
अरे वाह! जरूर, जरूर.
ऐकवायला मला आवडेल, कारण मला स्वतःला ते गाणं फार आवडतं.
येस.
दिस मावळला थकून भागून, दिस मावळला थकून भागून, चांदण ओढून निज बाळा, दिस मावळला थकून भागून, चांदण ओढून निज बाळा.
मालिका, चित्रपट यांच्यासाठी गाणं किंवा विविध प्रोग्राम करणं हे सातत्याने चालू असताना मग असं समाधान झालं होतं का की आता बास, आता मला हवं ते सगळं छान चालू आहे का? तेव्हा सुद्धा ये दिल मांगे मोर ही भूमिका होतीच?
नाही, कसं असतं ना की पैसा कमवणे
हं.
हा हेतू माझा कधीच राहिलेला नाही आहे. मला फक्त मला नेहमी असं वाटतं की माझा चरितार्थ चालत राहिला पाहिजे आणि माझं गाणं चालत राहिलं पाहिजे.
हं. हं.
ह्याच्या पलीकडे माझ्याकडे गडगंज प्रॉपर्टी असावी, संपत्ती असावी, हे असावं, ते असावं, असं मला कधीही वाटलं नाही. त्याच्यामुळे मला मोह कधीच नव्हता पैशाचा, आत्ताही नाही आहे.
हं.
पण तो माझ्या मी जिकडे जाईन तिकडे तो <laughs> माझ्या मागे येत राहतो.
येत राहतो. खरंय. तुझ्या आयुष्यामध्ये पुन्हा एक मेजर टर्निंग पॉइंट आला, कारण तो कलाकाराच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो. पहिला टर्निंग पॉइंट अर्थातच सारेगमपचा मंच जिंकणं हे होतं, पण त्यानंतर एक दिवस अचानक बाजीराव मस्तानीसारखा एक प्रोजेक्ट जो मला वाटतं गेली दहा वर्ष चर्चेत आहे वेगवेगळ्या कारणांसाठी, गेल्या दहा वर्षांपासून तो बनणार असं प्रेक्षकांना माहिती होतं, अशा पद्धतीच्या एका अत्यंत ॲम्बिशियस प्रोजेक्टमध्ये तुला एक गाणं गाण्याची किंबहुना दोन गाणी गाण्याची संधी मिळाली आणि ही एक once in a lifetime opportunity आहे. तेव्हा या तुझ्या दुसऱ्या टर्निंग पॉईंटबद्दल आता आम्हाला काय सांगशील?
गेले वर्षभर बाजीराव मस्तानी हा विषय म्हणजे माझ्या नजरेसमोरनं चालला आहे गेले वर्षभर.
हं, हं.
संजयजींचा एक दिवशी फोन आला, खूप लाँग बॅक, पाच सात वर्षापूर्वी.
बरं.
मी मैंने तुम्हारा गाना सुना है, तुम मुझे स्टुडिओ में आके मिलो, मैं सुनना चाहता हूँ.
हं.
मी गेले, त्यांना गाणं ऐकवलं. मग असंच मध्ये त्यांना वाटलं तर मग कधीतरी मला फोन करायचं आहे की नंतर मग बाजीराव हा विषय त्यांच्या डोक्यामध्ये होताच.
वा.
तर बाजीरावसाठी त्यांनी मला बोलवलं की ये हे गाणं करायचं आहे आपल्याला.
हं.
तर म्हणलं ठीक आहे. सरांना मग मी गाणं ते त्यांनी मला शिकवलं, तिथे मी त्यांना ऐकवलं.
हं.
तर पिंगाचं मग दुसऱ्या दिवशी गेलो, क्यू दोन दिवसांनी क्यू ट्रॅक बनला, पाठवला आणि मग परत फायनल्स व्हॉइस केली.
हं, हं, हं.
आणि
दीपिका पदुकोण, प्रियांका चोप्रा यांनी त्याच्यावरती अतिशय सुंदर नृत्य केलंय. सगळ्या अ, भारतभर marathi संस्कृती पोहोचवणारं सुद्धा ते गाणं ठरलं. असं सगळंच त्या अ, गाण्याच्या माध्यमातून जुळून आलं आणि सगळीकडे पिंग्याने धिंगाणा घातला.
ॲक्च्युली
पण या ह्याच्यानंतर इंडस्ट्रीने कशा पद्धतीने, हिंदी इंडस्ट्रीने, संगीत अ, क्षेत्रातल्या लोकांनी कशा पद्धतीने दखल घेतली आणि आता लगेच पुढची वाट काही सुरू झाली आहे का? ऑफर्स नवीन कोणकोणत्या आहेत?
ऑफकोर्स ऑफकोर्स नवीन नवीन बरंच काही आहे ज्यात लवकरच सगळ्यांच्या सगळ्यांना ऐकायला मिळणार आहे.
हं.
मला मला स्पेशली सांगावंसं वाटते की माझं गाणं पिंगा जेव्हा आलं तेव्हा अनेक म्युझिक डिरेक्टरनी सांगितलं, अनु मलिकजींनी सांगितलं की बहुत अच्छा गाया तुमने. हा एक आनंद मला माझ्यासाठी वेगळा आहे आणि I am very happy.
आणि आता एक सुंदर एक दोन ओळी कुठल्याही गाण्यांच्या होऊन जाऊ देत.
दूरियां है क्यों क्यों फासले, दूरियां है क्यों क्यों फासले, किस्मत से जो हम हैं मिले, आगे बढ़ने दो ये सिलसिले, जानू ना जानू ना, ये कैसा पल है खोया सा खोया सा दिल मेरा.
दिल मेरा, दिल मेरा, दिल मेरा.
वा वा वा. आता आपण कार्यक्रमाच्या अगदी शेवटच्या टप्प्याकडे वळूया. ही आहे एक रॅपिड फायर राऊंड आणि मी तुला प्रश्न विचारेन पटपट, त्याची तुला पटपट उत्तरं द्यायची.
अरे बापरे.
पहिला प्रश्न असा आहे, बॉलिवूड की हॉलिवूड?
Bollywood of course.
हिंदीत गाजल्यावरती मराठीला रामराम का?
ना.
त्याच्या पुढचा प्रश्न असा आहे की संगीतकार व्हायला आवडेल का?
ना.
पुढचा प्रश्न आहे, जर गायिका नसतीस तर?
एक इन्स्पेक्टर असती.
हो, खरंच का काय?
<laughs> येस, किंवा शिक्षिका तरी असते.
आणि गाण्याचा देशसेवेसाठी उपयोग करणार का?
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली करणार.
वैशाली, आज तू ह्या स्टुडिओमध्ये आलीस, छान मनमोकळ्या गप्पा मारल्यास, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पण जाता जाता पिंगा हे तुझं गाजलेलं गाणं ऐकून सगळ्या समाजाला खुश करण्याची संधी सोडू नको <laughs> असं मला तुला सांगायचंय.
Thank you. नक्की नक्की.
तेव्हा एकदा पिंगा होऊन जाऊ देत.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, हे लटपट लटपट कमर दामिनी अधर रागिनी हो हो, हाँ लटपट लटपट कमर दामिनी अधर रागिनी, मेरे दर आई कैसे सज धज देखो मेरे पिया की सावरी जिया से बावरी, मेरे अंगना में देखो आज खिला है चांद, के बाजे धुन झम झम झमाक झा तो नाच मन छम छम छमाक छा, के बाजे धुन झम झम झमाक झा तो नाच मन छम छम छमाक छा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, मेरे जिया में उतारी तूने पहनी पिया की कटारी, हाँ तू जाने ये दुनियादारी मैं तो हूँ बस मोहब्बत की मारी, जो पीर तेरी है सो पीर मेरी, अरे दोनों की मांग लागे सोनी आधी आधी लाल, के बाजे धुन झम झम झमाक झा तो नाच मन छम छम छमाक छा, के बाजे धुन झम झम झमाक झा तो नाच मन छम छम छमाक छा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.